काय नेमकं कारण घडत होतं पण तुम्ही राजीनामा देण्याचं?
काय झालं, तिथे एक मित्र नावाचा हलकट माणूस होता.
बर.
बरं, अशा ह्या लोकांच्या मागे एक तरी हलकट शेपूट असते, त्यामुळे ते मित्र होता. तो इतका घाणेरड्या पद्धतीने वागायचा. मला त्याने कुठे जागा द्यावी, टेलिफोन ऑपरेटरच्या बाजूला सतत फोन वाजायचे.
हा. कुठे? अरे बापरे. बर.
बरं, होल्ड ऑन अमुक तमुक. याला होल्ड ऑन मध्ये मी अजून माझा ब्रश होल्ड ऑन करून बसलोय, तुझा होल्ड ऑन कधी संपणार?
हो.
त्यामुळे मला वर्तमानपत्र वाचताना सुद्धा त्रास व्हायचा.
व्यत्यय यायचा तुझा. हा, बरोबर.
तर मी चिडलो, राजीनामा देऊन टाकला आणि निघून आलो झोपटी घेऊन माझी.
बरोबर. तुम्ही मगाशी पगाराचा उल्लेख केलात म्हणून विचारतो, काय पगार होता हो फ्री प्रेस मध्ये सुरुवात केली तेव्हा?
मला स्टार त्यांनी 600 रुपये दिले, नंतर वाढवत वाढत गेले.
बर बर. तुम्ही तुमच्या बरोबर त्यावेळेला मला वाटतं RK Laxman होते ना?
हो, 47 साली मी 47 साली जॉईन केलं.
हा हा.
2-3 महिन्यात RK Laxman आले आणि आम्ही दोघे एकत्र होतो.
बर बर.
मग त्यांनी काहीतरी 1900 म्हणजे ही 1947ची गोष्ट, तर 49 का 50 साली टाइम्स ऑफ इंडियात गेला.
बरोबर. मग तुम्हा दोघा नंतर एवढ्या नामवंत झालेल्या व्यंगचित्रकारांचं त्यावेळेला फ्री प्रेसच्या टेबलवर कितपत सूत होतं?
चांगलं व्यवस्थित चालायचं.
उत्तम.
हो, व्यवस्थित चालायचं.
बर बर. तुम्ही त्याच्या नंतरच्या टप्प्यावर मला वाटतं एका टोपण नावाने, मावळा नावाने पण व्यंगचित्र काढले.
नाही, ते संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला, कारण मी फ्री प्रेसचा स्टाफ आर्टिस्ट असल्यामुळे मला बाहेर व्यंगचित्र काढण्याची परवानगी नव्हती, bal thackeray म्हणून नाही.
बर. हा, परवानगी नव्हती. बरोबर.
तर मी असे नाव घ्यायचं टोपण, असे 8 एकूण हो 8 साप्ताहिकांना मी व्यंगचित्र पुरवत होतो निरनिराळ्या ह्यानी.
टोपण नाव आहे. हा. त्यातले एक टोपण नाव मला कोणाच्या तरी बोलण्यात आलं, चाचाजी असंही होतं ना?
आणि चाचाजी मी काढत होतो, म्हणजे
बर बर बर. मालिकेचं नाव होतं.
मालिकेचं जसं वन मॅन जो असा आहे, कॉमन मॅन आहे तसा माझा चाचाजी होता.
बर बर. कॉमन मॅन आहे तसं. हा हा हा. बर
फ्री प्रेसच्या पहिल्या पानावर रोज चाचाजी मुष्टच त्याची वॉल्डरसारखी तो असायचा.
बर. तुम्ही फ्री प्रेस सोडल्यानंतरच्या मधल्या टप्प्यावर एक दैनिक काढण्याचाही उद्योग केला होता म्हणे, काहीतरी न्यूज डे का काय?
तेच ते मार्मिक. हा न्यूज डे, तो न्यूज डे मध्ये काय आलं, सगळा साऊथ इंडियन लोकांचा गरडा.
बर
बरं, सगळी हे लिंगम ते लिंगम ते लिंगम, सगळी लिंग माझ्या आजूबाजूला असायची.
बर.
याला उभं झाला होता. आणि पण मी न्यूज डे म्हणजे वर्किंग जर्नलिस्ट, आणि त्यामध्ये सगळे आम्ही एकत्र आलो आणि फ्री प्रेस सोडली आणि त्यामध्ये न्यूज डे आम्ही काढला.
हा. बर बर
तो चांगला चालला.
बर. किती महिने चालला? म्हणजे किमान एक 2-3?
मला तरी मला वाटतं मी एक दोन महिने मी होतो, त्यानंतर त्याचे 12 वाजले.
बर बर बर.
कारण याचं कारण काय, विमानाचे दौरे सुरू झाले त्यांचे, माझे नाही.
हा.
आणि इडली सांबार वगैरे सगळं काय त्या रामदेवकडनं मागवलं की त्याची बिलं न्यूज डेच्या नावावर.
हा. बर.
बरं,
आर्थिक बेशिस्त म्हणा ना.
बेशिस्तपणा.
हा हा.
मग मला कळलं की के के शाह ते विकत घेणार आहे.
बर.
म्हटलं मग फरक काय पडला?
हो.
सदानंदकडनं तुम्ही जे सोडतात ते कुठच्या तत्वात सोडतात आणि परत हा न्यूज डे म्हटलं त्यांच्या घशात घालतात, त्याला काय आहे?
बरोबर. हं, हं. बरोबर.
आणि राजीनामा देऊन मोकळा झाला.
हं, हं. त्या साधारण मधल्या टप्प्यावरच संयुक्त महाराष्ट्र चळवळ जोरात फोफावत होती आणि असं सांगतात की 77A Ranade road म्हणजे तुमचा शिवाजी पार्कचं घर, दादांचं घर, हाच अड्डा होता ना.
हो, अगदी अगदी
तर कोण कोण नेते म्हणजे मला वाटतं अत्रे, डांगे सगळेच जमत असत.
सगळे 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 डांगेपेक्षा अतिरिक्त यायचेच यायचे.
हा.
त्यानंतर प्रभातचे संपादक वारा कोठारी, माधवराव बागल, ही सगळी मंडळी यायची.
वारा कोठारी. हा. बर. तुमचा नेमका रोल त्यावेळेला काय असायचा?
आप्पा पेंडसे.
हा. तुम्हाला त्या सगळ्या मोठ्यांच्या गर्दीत डोकवू देत असत का दादा?
हो, चहा पाणी वगैरे आम्हाला द्यावं वगैरे द्यायचं ना, चहा पाणी काय, चहा काय वगैरे कानावर घ्यायचं.
हा हा.
फक्त एकदा काय झालं, असे जोडे पसरलेले होते दारात.
हा. बर.
दादाने माझा हात धरला आणि मला सांगितलं दाराच्या पाशी येऊन, हे काय आहे?
हं. हं.
आणि म्हटलं जोडे आहेत चपला.
हं.
नाही म्हणे, हे आपलं ऐश्वर आहे, याला जप.
वा. वा.
हे सांगितलं दादाने मला, हे आपलं ऐश्वर आहे, याला जप.
हं, हं.